कचोरे गावदेवी मंदिरातील पादुका चोरणारे चोरटे गजाआड. ठाकुर्ली कल्याण रेल्वे मार्गाला समांतर असलेल्या 90 फुटी रस्त्यावरील कचोरे कोळीवाड्याच्या गावदेवी मंदिरातील देवीच्या चांदीच्या पादुका 22 मार्च रोजी चोरून नेल्या होत्या. टिळकनगर पोलिसांनी तपास चक्रांना वेग देऊन या प्रकरणातील 3 चोरट्यांना नवी मुंबईच्या तुर्भे झोपडपट्टीतून आज दिनांक 27 मार्च रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास मोठ्या कौशल्याने मुसक्या आवळल्या आहेत. राजेश उर्फ राजू मारुती वंजारे, कैलास निषाद आणि फारुख अली मोहम्मद हनीफ शेख अशी अटक आरोपींची नावे आहेत. अटक केलेल्या आरोपींकडून 1 किलो वजनाच्या चांदीच्या 30,000 रुपये किमतीच्या पादुका हस्तगत करण्यात आल्या आहेत.
हा, बरोबर आहे. 90 फीटचं गावदेवी मंदिर आहे. त्या ठिकाणी गावदेवीच्या मंदिरातून देवीच्या पादुका साधारण 1 किलो चांदीच्या पादुका त्या ठिकाणी चोरीला गेल्या होत्या. टिळकनगरचे सिनियर PI Vijay Kadam आणि DBचे API Shinde, Jagannath Shinde व त्यांची टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन सदर आरोपी गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करून ज्या देवीच्या पादुका आहेत त्या अगदी जशाच तशा रिकवर करण्यात टिळकनगर पोलिसांना यश आलेले आहे. आरोपी राजेश वंजारे, कैलास निषाद आणि फारुख अली शेख या 3 आरोपींना अटक करण्यात आलेले असून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने टिळकनगर पोलीस तपास करत आहेत.